या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
मोहम्मद अयाज यांच्या ये धरती है बलिदान की सांस्कृतिक कार्यक्रमात सोलापूर ग्रामीण पोलीस परिवार स्वरांनी चिंब. महाराष्ट्र शासनाचे 100 दिवस कृती आराखडा विशेष मोहीम 2025 गौरव समारंभात मोहम्मद अयाज यांचा ये धरती है बलिदान की सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. महाराष्ट्र शासनाचे 100 दिवस कृती आराखडा मोहीम 2025 या विशेष मोहिमेमध्ये सोलापूर ग्रामीण पोलीस हे महाराष्ट्र राज्यात चौथा क्रमांक पटकावला आहे. या निमित्ताने पोलीस मुख्यालय येथे गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. या गौरव समारंभात सोलापूरचे गायक मोहम्मद अयाज यांचा ये धरती है बलिदान की सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कर चले हम फिदा जानो तन साथियो, हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए, देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, खेळ मांडला देवा अशा अनेक निरनिराळी गाणी मोहम्मद अयाज व सहकलाकारांनी सादर केली. या कार्यक्रमात पहलगाममधील निष्पाप शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक माननीय प्रीतम यावलकर, उपाधीक्षक माननीय विजया कुर्री यांनी पोलीस परिवारास संबोधित करत आपण राज्यात चौथा क्रमांक पटकावला, पण भविष्यात प्रथम स्थान प्राप्त करू असे सर्व अधिकाऱ्यांना आवाहन केले आणि सर्वांचे आभार मानले. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी ये धरती है बलिदान या कार्यक्रमातील गायक मोहम्मद अयाज व सहकलाकारांचा अभिनंदन केले. यावेळी व्यासपीठावर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपपोलीस अधीक्षक विजया कुरी सह DYSP, सर्व PI, police परिवार आपल्या परिवारासह उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.